20 ते 26 एप्रिलला आहे स्वामी पुण्यतिथीनिमित्त सप्ताह आणि त्याच्यात आपल्याला करायचं आहे गुरुचरित्राचं पारायण. तर गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं, त्यामध्ये गुरुचरित्राचं पारायण करते वेळेस खाण्याचे काय नियम आहेत ते आपण बघणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. सगळ्यांना मी विनंती, हात जोडून विनंती करते, सगळ्यांनी हे पारायण करा. बघा, कामाच्या व्यापामध्ये आपल्याला सेवा होत नाही, आपल्याला मान्य आहे, पण तुम्हाला काम करूनसुद्धा तुमचे घरचे म्हणजे सांसारिक जीवनामध्ये जे काही कामं असतात ते सगळे करून तुम्हाला सेवा करायची आहे. कारण हे काम आपले काही सरणार नाहीत, आपले कामं हे होणार नाहीत. आपण म्हणजे माणूस संपतो पण कामं संपत नसतात. त्याच्यामुळे आपल्याला आणि आपल्याला जे काही कामी येतं ना ते फक्त सेवाच कामी येते. तुम्हाला घरातले कामं तुम्ही किती केले तरी तुमचं काहीच त्याच्यामध्ये तुमचा काहीच फायदा नाही आहे. त्याच्यामुळे थोडंसं आपण म्हणतो कामं थोडेसे ॲडजस्ट करून सेवा करा. खूपच जास्त महत्त्वाचे असले तर कामं करा, पण थोडेफार आपण त्याला कामाकडे दुर्लक्ष करून सेवा करू शकतो. जर तुम्ही काम काम कामच जर म्हणत राहिला तर तुमच्याकडून सेवा होणार नाही. आणि मग तो आपण काय करतो, स्वामींना दोष देतो की स्वामी माझ्याकडून सेवाच करून घेत नाही, माझी इतकी इच्छा आहे आणि माझ्याकडून सेवाच होत नाही, स्वामींची इच्छाच नाही. म्हणजे आपण सगळा जे काही दोष आहे ते स्वामींना देऊन टाकतो आणि आपण मोकळे होऊन जातो. कारण आपल्याला आपण कसा वेळ काढायचा, आपले कामं कसे ॲडजस्ट करायचे, कामं ॲडजस्ट होऊन आपली सेवा कशी होईल, आपण त्याचा प्रयत्नच करत नाही, सगळं दोष स्वामींना देत असतो. तर असं अजिबात करायचं नाही आहे. बघा, कामं होऊन पण आपले घरातले कामं सगळं करून आपण सेवा करू शकतो. तर गुरुचरित्राचं पारायण करते वेळेस आपल्याला माहिती आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला की पारायण सुरू कसं करायचं किंवा आदल्या दिवशी 4 कुत्र्यांना एक गाईनं घास घालायचा. त्याच्यानंतर स्वामींना केंद्र मठ किंवा दत्त महाराजचं मंदिर असेल तिथे जाऊन स्वामींना श्रीफळ अर्पण करायचं, त्यांना विनंती करायची. त्याच्यानंतर पारायण कसं करायचं आता बघा, त्याची पूर्ण मी माहिती तुम्हाला सांगितली होती. पण खाण्यापिण्याचे नियम, आपण खाण्यापिण्याचे काय नियम पाळायचे, तर पारायण सुरू असताना खाण्यापिण्याचे नियम का पाळावे किंवा पाळावेच का? आता बऱ्याचशा जणांना काय होतं की सेवा करायची असते, गुरुचरित्राचं पारायण करायचं असतं, त्यांची खूप इच्छा असते, पण हे नियम बघून काय काय लोक काय करतात की मागे पाय घेतात, सेवा करत नाही की आमच्याकडून होईल का आमच्याकडून. बघा, आपण तुमची जर इच्छा खरोखर मनापासून तुमची इच्छा आहे पारायण करण्याची, तर तुम्ही फक्त पारायण करते वेळेस एकदा स्वामींना विनंती करा, तर स्वामी तुमच्याकडून निर्विघ्न ती सेवा करून घेतात. तुमच्या सेवेमध्ये काही अडीअडचणी पण येत नाहीत, तुम्हालासुद्धा कंटाळा वगैरे येत नाही. तुमची 7 दिवस ते कधीच कसे जातील तुम्हाला कळणार पण नाही. त्याच्यासाठी फक्त आपण जे काही नियम अटी ते सगळ्या बाजूला ठेवून आपण फक्त एकच मनामध्ये जिद्द ठेवायची की आपल्याला पारायण करायचं आहे. तर बघा, वर्षातून दोनदा सप्ताह होतात आणि 2 सप्ताहामध्ये आपण पारायणची संधी अजिबात चुकवायची नाही आहे, घालवायची नाही आहे. पारायण करायचं, कारण एरवी आपण घरी पारायण करतो पण आपल्याकडून कधी होतं कधी होत नाही, पण हे 2 सप्ताह आपण अजिबात जाऊ द्यायचे नाही. तर केंद्रात बसू शकता पारायणाला किंवा घरी पण तुम्ही पारायण करू शकता. घरी जर पारायण केलं तर आपल्या जे काही वास्तूमधले दोष आहेत ते सगळे दोष निघून जातात, पितृदोष आपले निघून जातात, आपल्या आयुष्यातले अडीअडचणी सगळे संकट निघून जात असतात, आपल्या गुरूंची आपल्या अखंड कृपा होत असते आणि एक घरातलं जे काही आपले घराचं चारही बाजून आपल्या घराचं संरक्षण होत असतं, संरक्षक कवच आपल्या घराला निर्माण होतं. त्याच्यासाठी घरामध्ये पारायण तुम्हाला करायचं असेल तुम्ही घरातमध्ये सुद्धा करू शकता तुमच्या. तर पारायण करते वेळेस आपल्याला खाण्यापिण्याचे नियम असे पाळायचे की आपल्याला एकच धान्य खायचं. एकच धान्य म्हणजे काय, तुम्ही जर ज्वारीची भाकरी खाल्ली तर तुम्हाला ज्वारीची भाकरीच खायची 7 दिवस, आणि तुम्हाला जर गव्हाची पोळी जर खाल्ली तुम्हाला गव्हाची पोळीच खायची 7 दिवस. एक धान्य याला म्हणायचं. <clears throat> एक धान्य याला म्हणतात की पोळी खाल्ली तर पोळीच खायची, भाकरी खाल्ली तर भाकरीच खायची, अन्न बदलायचं नाही आहे. तर बघा, आपण जेव्हा पारायण करतो, आता आपल्याला सकाळी 4 वाजल्यापासून म्हणजे ब्रह्ममुहूर्तामध्ये आपण पारायणाला सुरुवात करू शकतो की दुपारच्या 4 वाजलेपर्यंत आपण पारायण कधीही करू शकतो. फक्त मधातली 12 ते 12:30 ही वेळ आपल्याला टाळायची असते, कारण ती दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. त्या काळामध्ये आपल्याला कोणतीही सेवा करायची नसते, त्यासाठी. नाहीतर मग दिवसभरातून तुम्ही कधी सकाळचे 4 ते सायंकाळचे 4 ह्या काळामध्ये तुम्ही पारायण कधी करू शकता. पारायण करते वेळेस म्हणजे पारायण खाऊन पिऊन म्हणजे जेवण वगैरे करून पारायण कधीही करायचं नाही आहे. सहसा प्रयत्न करायचा की सकाळीच पारायण तुमचं होत जाईल, त्याच्यामुळे 4च्या नंतर तुम्ही कधीही पारायणाला सुरुवात करू शकता. त्याच्यानंतर आपण पारायणाला पारायण करतो, जो व्यक्ती पारायण करतो तो व्यक्ती जेच त्यानं स्वतःला खायला केलेलं आहे तेच ग्रंथाला 2 टाईम घरामध्ये नैवेद्य दाखवायचा. घरात तुम्ही पारायण करत असलं तर, आता केंद्रात सामूहिक आपण पारायणाला बसतो, त्याच्यामुळे तिथे नैवेद्य आरती वगैरे सगळं होऊन जातं, आपल्याला काही करायची गरज पडत नाही. पण घरी तुम्ही करताय तर तुम्ही 2 टाईम ग्रंथाला जे पारायण करतो व्यक्ती त्याने जे स्वतःला केलेले तेच खायला ग्रंथाला तोच नैवेद्य दाखवायचा. 2 टाईम नैवेद्य दाखवायचा, 2 टाईम ग्रंथाची आरती करायची. आरती कोणती करायची तर स्वामींची आरती करू शकता किंवा दत्त महाराजांची आरती करू शकता. या दोन्हीपैकी तुम्हाला जी आरती येते ती आरती घ्यायची, नैवेद्य दाखवायचा. ग्रंथ व्यवस्थित झाकून ठेवायचा, ग्रंथ उघडा वगैरे ठेवायचा नाही आहे. ग्रंथ जिथे पहिल्या दिवशी तुम्ही पारायणाला बसला आहात तिथेच तो ठेवायचा. ग्रंथ हालचाल वगैरे ग्रंथ म्हणजे चौरंग पाट काही असेल तो उचलायचा किंवा जागा चेंज करायची नाही आहे. 7 दिवस एकच जागी बसायचं, एकच आसन ठेवायचं. आसन म्हणजे जे आसनसुद्धा चेंज करायचं नाही, तेच आसन ठेवायचं. पारायण वाचते वेळेस कोरे वस्त्र सहसा घालून पारायण वाचा. महिला असतील तर महिलांनी साडीच घाला, मुली पण असतील तर मुलींना पण साडी घालून हातात बांगड्या, कपाळी कुंकू वगैरे लावून पारायण करायचं.
पुरुष असतील तर पुरुषांनी सोहळ्यामध्ये म्हणजे धोतर वगैरे घालून त्यांनी पारायण करायचं. जीन्सची पॅन्ट वगैरे घालून पारायण कधीही करायचं नाही आहे. जोपर्यंत आपण पारायण करतो, पारायण वाचूस तरच आपल्याला फक्त ते सोहळ्यामध्ये पारायण करायचं. इतर वेळेस नंतर तुम्ही ड्रेस वगैरे घालू शकता. त्याच्यानंतर आता हे आपण पारायण करतो, त्याच्यानंतर पारायणा आता घरी तुम्ही पारायण करताय तर दिवा, अखंड दिवा ग्रंथापाशी चालू ठेवायचा. सकाळ संध्याकाळ अगरबत्ती तिथे लावायची, अखंड दिवा तिथे ठेवायचा, एक श्रीफळ तिथे ठेवायचं. महाराजांचं वास्तव्य तुमच्या देवघरामध्ये आहे तर तुम्हाला पूजा वेगळी मांडायची वगैरे गरज नाही आहे. तुम्ही कोणत्याही रूममध्ये वगैरे जिथे जास्त येत जात कोण नाही तिथे पारायण करायचं, पूजा वगैरे मांडायची गरज नाही. किंवा तुम्ही तुमच्या देवघरापाशी तुम्हाला बसता आलं तिथे पण तुम्ही बसू शकता. असं तुम्हाला पारायण करायचं आहे. आता खाण्यापिण्याचे नियम म्हणजे फक्त आपल्याला पोळी खाल्ली तर पोळीच खायची, भाकरी खाल्ली तर भाकरीच खायची, नाहीतर मग इतर वेळेस भाजी आपल्याला कोणत्या खाऊ शकतो आपण. कडधान्यामध्ये डाळी दुळी तुम्ही कोणत्याही खाऊ शकत नाही. मुगाची डाळ तुम्ही खाऊ शकता, कारण मुगाच्या डाळीनं आपल्याला आपली तब्येतीला काही त्रास होत नाही. तोरीची डाळ आपण खातो तर तब्येत आपली बिघडते, चांगल्या चांगल्या माणसासुद्धा तब्येत बिघडते, आम्लीपित्त वगैरे ॲसिडिटी असे त्रास होतात. असे त्रास होऊ नये म्हणून आपल्याला हे जे काही नियम आहेत ते पाळायचे असतात. तर मुगाची डाळ आपण पारायणाच्या ह्याच्यात खाऊ शकतो. त्याच्यानंतर तुम्ही वांगं खायचं नाही, कारण वांग्यानंसुद्धा त्रास होतो. वांगं खायचे नाही, गवार पण खायची नाही आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही मेथीची भाजी आपण खाऊ शकत नाही, कारण मेथीची भाजी एक कडधान्यामध्ये येते, मेथीची भाजी ही कडधान्यामध्ये येते, त्याच्यामुळे ती पण खाऊ शकत नाही आपण. त्याच्यानंतर शेपूची भाजी पण आपण खाऊ शकत नाही. तर पालक खाऊ शकता तुम्ही, त्याच्या पालकाची भाजी खाऊ शकता, त्याच्यानंतर फ्लावर खाऊ शकता, पत्ताकोबी खाऊ शकता, बटाटा खाऊ शकता. अशा बऱ्याचशा भाज्या आहेत ते तुम्ही खाऊ शकता. 7 दिवसाची जी आपण ते एक टाईम टेबलच करायचा की आपण आज ही भाजी करायची, उद्या ती करायची, अशा काढून ठेवायचे की आज ही भाजी उद्या ती भाजी आपण करणार आहोत. तर असे 7 दिवसात तुम्ही, कारण खाणाऱ्या म्हणजे पारायण काळामध्ये खाणाऱ्या भाज्या पण खूप अशा आहेत, तर तुम्हाला म्हणजे असं काही टेन्शन घ्यायची गरज नाही की कसं होईल पारायण, आपल्याकडून नियम पाळले जातील का. असा एक रूट करून अशी रुटीन करून ठेवायची की आज हे करणार, उद्या ते करणार, सगळ्या कामाची किंवा सगळ्या सेवेची, जेणेकरून तुमचे घरचेसुद्धा कामं होऊन तुमच्याकडून सेवासुद्धा होईल. असा एक टाईम टेबल करून ठेवायचा आणि त्यानुसार तुम्ही तुमचे कामं सेवा करायची. बघा तुमचे कामं होऊन तुमची सेवासुद्धा जास्तीत जास्त तुमच्याकडून सेवा होईल आणि 7 दिवस कधी कसे जातील तुम्हाला कळणार पण नाही. त्याच्यामुळं मनामध्ये आता घरामध्ये नॉनव्हेज कोणी खात असेल तर खाऊ देऊ नका, कारण तुम्ही पारायण घरात करत आहात. त्याच्यामुळं जर तुम्ही आता पारायण जो व्यक्ती पारायण करू त्याने खायचंच नाही आहे, पण दुसरं कोणी खात असेल घरामध्ये तर 7 दिवस घरामध्ये नॉनव्हेज वगैरे आणायला लावू नका किंवा तुम्हीसुद्धा खाऊ नका किंवा करून पण देऊ नका, कारण ग्रंथ हा अत्यंत पवित्र ग्रंथ आहे, त्याला विचार चंडाळ झाला नाही पाहिजे. 2 टाईम घरामध्ये पारायण चालू असताना 2 टाईम घरामध्ये गोमूत्र शिंपडा. त्याच्यानंतर 7 दिवस घरामध्ये नॉनव्हेज वगैरे कोणाला खाऊ देऊ नका किंवा आणू पण देऊ नका. घरामध्ये कोण व्यक्ती जर आला तर गोमूत्र शिंपडायचं. आपण घरात बाहेरून जर घरी आलो तर आपण पण गोमूत्र शिंपडूनच घरामध्ये प्रवेश करायचा. असं 7 दिवस असे काही नियम पाळून तुम्ही पारायण करा. जे काही तुमची इच्छा असेल, जे काही तुमचे कामं असतील आणि तुम्हाला महाराजांकडून करून घ्यायचे आहेत त्यासाठी तुम्ही पारायण करत आहात तर ते कामं तुमचे झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, इतकं महत्त्वाचं हे, इतका प्रभावी हा ग्रंथ आहे. त्याच्यामुळं आपलं महाराज काम करतातच, त्याच्यात काही शंका नाही आहे. फक्त तुम्ही निस्वार्थ चांगल्या भावनेने किंवा चांगल्या मनाने सेवा करा, पूर्ण श्रद्धेने सेवा करा. महाराजावर 100% विश्वास, महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवायचा आणि सेवा करायची. सेवा होईल, घरचे कामं ॲडजस्ट करून तुम्ही सेवा, तुमच्याकडून सेवा होईल आणि तुमचे जे काही अडीअडचणी आहेत त्या सगळ्या दूर होतील, न होणारे कामंसुद्धा तुमचे पूर्ण होतील. तर नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.